राज उमेदवार आहे मतदान मला करू नका वाचा नगराजपदाचा उमेदवार आहे मला मतदान करू नका अपक्ष उमेदवार आहे मी मला मतदान करू नका नगराजपदाचा अपक्ष उमेदवार आहे मी Okay. मला करू नका कराड <laughs> मध्ये चक्क उमेदवारच सांगतोय कि मला मतदान करू नका उमेदवारी देताना खुल्या वर्गावर राजकीय पक्षांनी केलेला अन्याय व निवडणुकीच्या माध्यमातून अपप्रवृत्तीचा होत असलेला शिरकाव यातून अपक्ष उमेदवार श्रीकांत यांनी निर्णय घेतला असून मला मतदान करू नका असा ते मतदारांच्या गाठी भेटी घेत आहे कराड नगरपालिकेत पंचवीस वर्षानंतर नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण वर्गासाठी खुले असताना या ठिकाणी भाजप व काँग्रेस या दोन्ही राष्ट्रीय पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी उमेदवार देऊन आम्हा मराठ्यांवर अन्याय केलेला आहे तसेच निवडणूक प्रक्रियेवर नाराजी व निवडणुकीच्या माध्यमातून अपप्रवृत्तीचा होत असलेला शिरकाव सहन होत नसल्याने हा निर्णय घेतला असल्याचे नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार घोटके यांनी सांगितले त्याच्या मागची माझी भूमिका अशी आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अक्षरशः लोकशाहीचा तुकडा केलाय शहराला सुमारे वीस वर्षानंतर ओपन जेंट्स आरक्षण जाहीर झालं भाजप व राष्ट्रीय काँग्रेस हे देशातले मोठे पक्ष असून त्यांचे ते जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना ओपन कॅन्डिडेट व काँग्रेस ओपन कॅन्डिडेट आलं नाही ओबीसी आम्हा हिंदू मराठा लादून आमच्या एक प्रकारचा अन्याय केलेला आहे जर पाहिलं आपण तर नाही सक्षम उमेदवार न देता पन्नास वर्षाची परंपरा मुडीत काढली जर का आपण वॉर्डातली परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी देखील आरक्षण प्रमाणे उमेदवारी गेले नाहीत बार वाईनशॉप जुगारधंदा मटका व्याज न करणारी लोक आग्रेवरून प्रचार करणार दिसतात तुम्हाला लोकप्रतिनिधी राजरूच पणे त्यांच्याकरता मत मागतात याबद्दल लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे आज प्रचंड लाड सामान्य नागरिक मध्ये सामान्य मतदार मध्ये आहे मी मतदारांनी उमेदवाराकडून मिळणारी मदत घेऊ नये हे अपेक्षाच नाही घेऊ नये असं माझं म्हणणं नाहीये पण योग्य माणसाला त्यांनी योग्य माणसाचं मोरपेटी मारलं पाहिजे तर तसं उठाण दिसत नाहीये याची खंड मला वाटते नाही मी तसा जाहीर कोणाला पाठिंबाही दिलेला नाही देणारे नाही लोकांनी ठरवलं आज माझी सामाजिक संस्था आहे सामाजिक संस्थेच्या चळू चळू उभा करून लोकांच्या अडी अडचणी मी सॉल्व केलेले अपेक्षा न बाळगता आज मी वकील आहे धरड मी कार्यकर्ताय लोकांनी जर मनाव घेतलं तर एक मत चांगले विचारला आज परकडपणे कुणी माणूस इथं एकमत मा चांगलं विचारला पण हे होत नाही त्यामुळं माझ्या सगळ्या गोष्टीतून विश्वास म्हटलाय तेव्हा मी सर्व सर्व लोकांना म्हणतोय मला मतदान करू नका ब्युरो रिपोर्ट उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क सातारा